हाय, मी शुभांगी. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज फ्रीजमध्ये सगळ्याच भाज्या उपलब्ध होत्या, म्हणून म्हटलं मग बनवूया काहीतरी वेगळं असं, म्हणूनच आज मी बनवत आहे मिक्स व्हेज भाजी. तर चला तर बनवूया, चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथं बघा मी हिरवा वाटाणा, फ्लावर, बटाटा, गाजर, पनीर आणि टॅमॅटो ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर भाज्या ज्या आहेत त्या आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. ह्याच्यामध्ये दुसऱ्या भाज्यासुद्धा आपण ॲड करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तेल कढईमध्ये मी गरम करायला ठेवलं होतं. तेल थोडं गरम झालं की फ्लावर पहिल्यांदा फ्राय करून घेतला मी तेलामध्ये. अशाच पद्धतीने ह्या सगळ्या भाज्या मी तेलामध्ये आधी फ्राय करून घेणार आहे. तर त्याच नंतर बघा बटाटा आणि गाजर हे दोन्ही एकत्रच मी फ्राय करून घेणार आहे. आता जास्त वेळ आपल्याला नाही तळत बसायचं, हे थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायच्या आहेत भाज्या. त्याचनंतर आता पनीरसुद्धा मी फ्राय करून घेणार आहे, हलकासा त्याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आता हे पनीर काढून घेणार आहे मी. आता हिरवा वाटाणासुद्धा मी इथं फ्राय करून घेतला आहे. आता हे कांदा आणि टॅमॅटो आहे ते थोडेसे तेलामध्ये फ्राय करून त्याची प्युरी बनवून घेणार आहे. तर कांदा, टॅमॅटो आणि 4 सुक्या मिरच्या ह्याचं वाटण तयार करून घेणार आहे मी. आता हे मसालेसुद्धा मी ह्या ह्याच्यामध्ये वापरणार आहे भाजीमध्ये. तर कुकरमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडे खडे मसाले ॲड केलेले आहेत सगळ्यात पहिले. नंतर ही जी ग्रेव्ही होती कांदा, टॅमॅटो आणि सुकी मिरची मिक्सरला बारीक करून वाटून घेतली होती, तीसुद्धा ह्या तेलामध्ये मी ॲड केलेली आहे. तर ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. उरलेला मसालासुद्धा मी याच्यामध्ये ॲड केला आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मी हळद पावडर घातलेली आहे.
एक चमचाभर लाल तिखट ॲड केलेली आहे. लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतोय, म्हणून मी इथं एकच चमचाभर लाल तिखट ॲड केलेली आहे. हे सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आता ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या. एक एक करून आपण ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी वाटाणा आणि फ्लावर घालून घेतला, त्याचनंतर गाजर आणि बटाटासुद्धा घातलेला आहे आणि त्यानंतर पनीरसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. मीठ घालून पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भाज्या पुन्हा एकदा या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे हा सगळा मसाला या भाज्याला लागला जाईल. ही भाजी आपल्याला जास्त पातळ करायची नाही, घट्टच ठेवायची आहे भाजी. झाकण ठेवून 5 मिनिटं मी वाफ काढून घेणार आहे भाजीला. झाकण काढल्यानंतर बघू शकताय तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं एकदम मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. इथं गार पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही, थोडंसंच आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतलं मी आणि झाकण ठेवून एक अजून 5 मिनटं या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत. भाजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मस्त अशी भाजी दिसत आहे. वरून थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची, मस्तच.
मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे भाजीला. तर वरून थोडंसं मी काजूची पेस्ट घातलेली आहे. आता मी ही भाजी जी आहे ती काढून घेणार आहे, आपली मिक्स व्हेज भाजी. चवीला खूप छान लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा. कमेंट करून सांगा कशी झाली ती. ही भाजी चपातीबरोबर, नानबरोबर, अगदी भाताबरोबर ही आपण खाऊ शकतो. बघू शकताय तुम्ही कशी मस्त भाजी दिसत आहे. ती चवीलाही तेवढी छान लागते.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.